manora तालुक्यातील भाजपा मंडळ द्वारा स्वच्छता अभियान व फळ वाटप. दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला manora भाजपा तालुक्याच्या वतीने सेवा पंधरवाडा अंतर्गत पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवस असल्याने संपूर्ण देशात सेवा पंधरवाडा साजरा करण्यात केला जात आहे. त्याच अनुषंगाने पंधरा दिवस वेगवेगळे कार्यक्रम घेण्याचे ठरल्याने manora येथील सरकारी दवाखाना परिसरात स्वच्छता अभियान व रुग्णांना फळ वाटप करून साजरा करण्यात आले. याकरिता संपूर्ण manora तालुक्यातून भाजपचे आजी माजी पदाधिकारी व manora भाजपा तालुका अध्यक्ष रवींद्र पाटील इंगोले यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडले. यामध्ये manora तालुका सरचिटणीस राजू देशमुख, प्रवीण धोटे, श्याम डोळस, सीमाताई राठोड, मनोज खडसे, अमोल राऊत, doctor Avinash Lothe, doctor Dhamanikar, doctor Harish Navhal, doctor Vishal Yawalkar, doctor Suhas Deshmukh, Gajanan Panditkar, Mahadev Thackeray, Pramod Sawant, Nilesh Chaudhari, Gajanan Borkade, Atul Raut, Gaurav Pusadkar, Gopal Jadhav, Sau Devyani Londhe, Anil Rathod, Namdev Tale, Sudam Kurkute, Shankar Devkar, Sandesh Godne, Ravindra Masodkar, Sanjay Raut, Pawan Deshmukh, Gopal Ingole, Satish Manwar अन्य कार्यक्रम सदर कार्यक्रमाला उपस्थित होते.